आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर. नवरात्राच्या रणरागिणींमध्ये आज अशा एका महिलेला आपण भेटणार आहोत ज्या महिलेला समाजातून कधी चांगलं म्हटलं जातं, कधी वाईट म्हटलं जातं, पण असे सगळे काही उणे दुणे सोडून ती या नवरात्रामध्ये आणि 12ही महिने हसत खेळत राहते. एक तृतीयपंथी महिलेचं जीवन कसं असतं, ती किती आनंदाने जगते आणि सर्वांना एक पडलेला प्रश्न असतो की तिच्याकडे हजारो रुपये रोज येतात, मग ती या पैशाचं करते काय? ह्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज जाणून घेणार आहोत. आपल्याकडे आहेत विद्याताई आणि सिमरनताई, ज्या गेल्या अनेक वर्षांपासून नव्हे तर जन्मजातपासूनच तृतीयपंथी म्हणून परिचित आहेत आणि आज त्या मोठ्या पदापर्यंत पोहोचलेल्या आहेत. मोठ्या पदापर्यंत म्हणजे की त्यांनी एक सप्तरंगी तृतीयपंथीयाची सेवाभावी संस्था देखील स्थापन केली आहे आणि त्या माध्यमातून त्या एक चांगल्या प्रवाहात येण्याचा प्रयत्न करत आहात. विद्याताई, तुमचं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद सर.
काय सांगाल तुम्ही स्वतःबद्दल?
जय माता दी सगळ्यांना. आम्ही सगळे हसून खेळून एन्जॉय करून राहतो, सगळं काही व्यवस्थित राहतो. आता नवरात्र आलं, 9 दिवस खूप एन्जॉय होईल, सगळे दांडिया, सगळीकडे शोर नवरात्राचा राहील.
नवरात्रामध्ये सगळा आनंद राहीन आम्हाला. नवरात्रामध्ये सगळा आनंद राहीन. नवरात्रामध्ये 9 दिवसाचे देवीला साड्या घालते. 9 दिवसाचे समजा आम्हाला 9 दिवसाचं समजा भंडारे करता आम्ही. आणि 9 दिवसात आम्ही समजा दांड्या खेळतात, हे खेळतात, सगळं तयार करतात, सगळं वेस्टर्न डेकोरेशन सगळं आमच्याकडून आम्ही करतात.
सगळ्यांना एक पडलेला प्रश्न असतो की तुमच्याजवळ प्रचंड पैसा असतो, रोज तुम्ही हजारो रुपये कमवता, मग ह्या पैशाचं करतात का, असा एक प्रश्न असतो. काय सांगाल याबद्दल?
हे फक्त म्हणायला असतो की पैसा असतो.
तेवढा तर
बर बर.
मेन मुद्दा, सगळे जाणारे व्यक्ती का पैसा देतात का?
हं हं.
नाही.
नाही, बर.
काही देतात, काही नाही देत.
10मध्ये एक जण दोन जण थांबून देतात.
2 जण देतात.
आणि काहीतरी आम्ही काय करतो, थोडाफार आमच्यासाठी आम्ही ठेवतो, बाकी जे समाजासाठी लागते आणि ते सगळं आम्ही लावून टाकतो.
नाही, कसं लावतं समाजासाठी लावता म्हणजे नेमकं काय करता?
ज्याच्या घरी
विषय असा असतो की आम्ही जे देतो ना ते कधी कोणाला सांगत नाही.
बर.
आता गोपदान असा विषय कसा असतो, आम्हाला लोक देतात, आम्ही सहकुशीने घेतात.
गुपतदान.
ज्यावेळेस लोकाला परिस्थिती ज्यावेळेस गंभीर होते त्यावेळेस आम्ही पण सपोर्ट साथ देतो आणि तो पैसा जिथे लावायचा आम्ही तिथंच, वेस्ट असा कधी लावत नाही. का की जो पैसा नाही का आम्हाला समाज कोणी पण असो समाजातून सगळे व्यक्ती देतात. आम्ही पण तसंच सगळ्या व्यक्तीला. आता उदाहरण तातच आहे सध्याला पंजाबमध्ये एवढं काही झालं ना, तर सध्याला किन्नर लोकांना डायरेक्ट 25 लाख रुपये
हां, हां. बर.
लाख रुपये
बर.
त्यांना हे रोख रक्कम दान केलेली आहे.
रोख रक्कम दान केली.
तसंच आम्ही पण कुठे कुठे सगळं समाज मिळून, किन्नर समाज हा सगळा मिळून आम्ही पण कुठे ना कुठे हे दान करत असतो.
म्हणजे फक्त तुम्ही समाजाकडून घेतच नाहीत तर समाजाला देण्याची सुद्धा वृत्ती तुमच्यामध्ये आहे.
हा.
पण एक आणखी एक त्याच्यात तुमचं वैशिष्ट्य असतं की तुम्ही एखाद्याला ज्यावेळेस रेल्वेमध्ये असेल, बसमध्ये असेल किंवा रस्त्यावर, दुकानात, कोणाच्या घरी, की ठराविक रक्कम किंवा एखादा कॉईन त्याला परत देतात किंवा तो सुद्धा तुमच्याकडून आवर्जून तो कॉईन मागून घेतात, ह्याचं काय महत्त्व आहे?
याचं महत्त्व असं आहे की ज्याला नाही का आमच्यावरती भावना असते. आता विषय कसा असतो, कोणी आम्हाला 100 दिलं ना, कोणी सहकुशीने देतो का की त्याला मुलगा होतो, काही होतो, हे होतं, ते होतं, मग तो आमच्याकडून कॉईन घेतो. मग त्या कॉईनपासून त्याला एवढा लाभ होतो खूप जास्त की त्याला आणखीन पैशावर पैसा, पैशाला पैसा जोडत जातो.
म्हणजे त्याची ती भावना बसते तुमच्या कॉईन किंवा यांच्यामुळं जो कॉईन आलेला आहे तो आपल्याला फायदेशीर ठरलेला आहे.
भावना बसते. आमचं कॉईन, आमचा कॉईन आम्ही आशीर्वाद म्हणून देतो.
हो.
मग किंवा त्यांच्या घरी दलंदरी असती, त्यांच्या घरी लढाई झगडे असते किंवा त्यांच्या घरी भांडण तांडण काय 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 वेगळं असतं. समजा ते आशीर्वादमुळं ते एकचं दोनचं कॉईन दिलं ना, त्याचं सगळं चांगलं होत चालतं.
सगळं निघून जातं. जे प्रॉब्लेम असतो ना कोणाला,
हां.
ते नाही
म्हणजे असं विषय कसा असतो, कोणाला नाही का दलिंद्री लागते, दुःख दलिंद्री, कोणाला व्याजाचं पैसा, कोणाला ह्याला द्यायचं, त्याला द्यायचं, ह्याला द्यायचं, त्याला द्यायचं.
ते निघून जात.
सगळ्यांच्या पाठीमागे असं टेन्शन असतं की आज आम्हाला बँकेचा हप्ता, गटाचा हप्ता. तर मग आम्ही कॉईन दिल्याच्या नंतर देव त्यांना कोणत्या पण स्वरूपात देऊन टाकते जगदंबा.
असं.
बट तुमच्यात आता लहानपणापासूनच तुम्ही गुरुच्या घरी राहतात असं आमचं मत आहे, किंवा मग निश्चितच तिथं शिक्षणाचा काही अभाव असेल किंवा शिक्षण झालेलं नसेल, पण बरेच जणांना तुमच्यापैकी वेगवेगळ्या भाषा येतात किंवा तुमची भाषा काही वेगळी असते का तृतीयपंथी यांची?
हा.
काय सांगाल?
हो, जे असं कसं असतं माहिती आहे का, जे सगळ्यांना लँग्वेज येतात ते आम्हाला पण लँग्वेज येतात. आम्ही बोलून चालून सगळे भाषा वगैरे.
लँग्वेज येतात म्हणजे आता ते ह्या लँग्वेज शब्द खरं तर इंग्लिश शब्द, इंग्रजी शब्द आहे.
Yes, right.
आणि <laughs> मला आठवतं की तुमचं शिक्षण जर कमी असेल तर लँग्वेज म्हणल्यावर आणखी एक दोन भाषा येत असाव्यात, तर किती भाषा येतात तुम्हाला एकूण?
मला 2-3 भाषा येतात अशा.
कोणत्या कोणत्या भाषा येतात?
थोडीफार तेलुगू येते, त्याच्यानंतर मग बंजारा, मराठी, इंग्लिश शिकत आता.
हिंदी.
बरं, तुमची तृतीयपंथीची काही वेगळी भाषा असते का ह्याशिवाय, की तुम्ही आपापसात बोलण्यासाठी वापरता, किंवा जसं बाकीच्या भाषा आहेत, बंजारा भाषा आहे की ती बोलण्यापुरतीच वापरली जाते, तशी तुमची काही भाषा असते का?
नाही.
<chuckles> हा, असते म्हणजे नाही का, आता शॉर्ट फॉर्म सगळ्यांचा असतो असं थोडंसं हे ते, तसं आम्ही पण थोडीफार
<laughs> हां. हां.
आमची
लँग्वेज हे
म्हणजे
हिशोबानं आमची वेगळी
थोडीशी भाषा हे करतो.
एखाद्या वेळेस आम्हाला बाजूला ठेवून सरकून आमच्याविषयी जर काही बोलायचं असेल तर ते वेगळ्या भाषेत तुम्ही बोलणार थोडक्यात.
भाषा बोलतो.
हां, कधी-मधी जास्त म्हणजे आमचं हे नाही, पण राहते थोडीफार.
असते.
हो.
आता तृतीयपंथी म्हणले की त्यांचा जसा देवावर विश्वास असतो तसाच त्यांच्यावर विश्वास असतो कोणाचा ना कोणाचा. तुमचा कसा असतो देव? तुमचा तृतीयपंथी म्हणल्यावर ह्याच्यात काही पंथ आहेत का? म्हणजे आता वेगवेगळ्या समाजातून तुमच्या तृतीयपंथीयामध्ये सामील होतात, मुस्लिम समाज असेल, मराठा असेल, ख्रिश्चन असेल, यहुदी असेल, जे कोणते समाज आहेत त्या समाजातून तुमच्या समाजात येतात, तर तुमचे काही वेगळे समाज आहेत का?
नाही, आमचं काही वेगळं समाज नाही, आमचं फक्त तृतीयपंथी समाज आहे. और आमची कुलदेवी बहुचरा माता आहे. सगळे जे पण हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, कोणी बी असू द्या, सगळ्याची कुलदेवी एकच असती, मा बहुचरी माता.
कुठेही देवी आणि कुठं असते?
आमची देवी गुजरातला असते.
बरं, म्हणजे म्हणजे तुमची ज्यावेळेस ह्या तृतीयपंथामध्ये काम सुरुवात करता त्यावेळेस तुम्ही आधी देवीच्याकडे जाऊन येता का?
गुजरात.
कसं इकडं कामाला सुरुवात करता तुम्ही?
हो, देवीकडे जाऊन येतो ना आम्ही सगळे.
हा, देवीकडे जाऊन
बरं, तुम्हाला काही विशिष्ट प्रकारचं प्रशिक्षण म्हणजे गुरुकडून काही प्रशिक्षण मिळतं का, की आता तुम्ही तुम्ही तुमच्या पायावर उभ्या राहिलात किंवा तुम्ही तुमचं काम करता, तर कसं असतं?
हो, हो, हो. आता आमचा विषय कसा असतो, आपल्याला जशी आई-वडिलाकडून शिकवण असते, तशी आम्हाला आमच्या गुरुकडून शिकवण असते.
बरं.
गुरुकडून शिकवण असते.
बरं. काय शिकवतात? शिकवण म्हणजे थोडक्यात ज्ञान नाही पण वागण्याबद्दल शिकवतात, बोलण्याबद्दल शिकवतात.
वागण्याबद्दल, राहण्याबद्दल. कोणी आपल्याला ₹10 दिले पण आणि नाही पण दिले, तरी त्याला आशीर्वाद द्यायचा, त्याला हे करायचं, जाऊ दे दादा आज नाही तुझ्याकडे तर उद्या दे.
फक्त आशीर्वाद द्यायचं, हे करायचं
असं हे करायचं, मार्गदर्शन ते वगैरे दाखवतात, सगळं सांगतात.
टाळी वाजवायची एक तुमच्या तृतीयपंथीयांमध्ये एक दोन खासियत तुम्ही ओळखू येतात कुठेही असलात तरी, किती गर्दीमध्ये असलात तरी. त्याच्यात एक आहे की तुमचा आवाज, तो आवाज सर्वसामान्यांसारखा नसतो, आणि दुसरी म्हणजे तुमची टाळी. आता टाळी आपण वाजवतो तर आम्ही वाजवतो ते वेगळ्या पद्धतीच्या, त्यातून आवाजही वेगळा येतो. तर ह्याचं जे काही प्रशिक्षण आहे किंवा हे जे शिक्षण आहे तुम्हाला कसं मिळतं, कुठून मिळतं?
हे आता गुरुकडूनच भेटतं सगळं. आम्ही गुरु शिष्य परंपरा हे सगळ्या गोष्टी.
सगळं म्हणजे जे काय मिळतं तुम्हाला ते गुरुकडूनच, तुमचं स्वतःचं काहीच नाही. गुरु जसं सांगाल तसं ते तुम्ही पुढे चालत जाता.
तसं
पण नवरात्रीच्या निमित्तानं आता तुम्ही धार्मिक असतातच, तुम्ही मोठमोठे सण किंवा नवरात्र हा महिलांसाठी तुमच्यासाठी देखील खूप मोठा उत्साहाचा सण असतो, तर कसं साजरा करतात हा नवरात्र?
आम्ही सगळ्यांसोबत साजरा करतो. आता कोणत्या एरियामध्ये बघा, आता बडी सडक इथे नाही का खूप मोठे गणपती बाप्पा बसले होते आपले.
हो हो हो.
त्याच्यानंतर आमच्या किन्नर समाजांना पूर्ण आरती आमचे गुरु आम्ही सगळे जाऊन हर एक मंडळची आरती घेतली तिथं. हर एक मंडळ आम्हाला बोलू लागतो, सगळं हे करतो आम्ही. आता समाजाचा जो दृष्टिकोन आहे तो थोडा बदलत बदलत चालत आहे.
हां, पूर्वी कसा होता समाज? म्हणजे आता तुमच्याकडे जो दृष्टिकोन आहे तो आता बदलला म्हणतात, बरोबर आहे, पण समाधानी आहात का? जेवढा समाज तुमच्याकडे कधी हीन नजरेनं पाहतो, कधी चांगल्या नजरेनं, तर जास्त कोणते लोक आहेत, चांगल्या नजरेनं पाहणारे का हीन नजरेनं पाहणारे, का सांगा?
जास्तीत जास्त हीन नजरेने पाहणारे, जे आमच्याहून जास्त खालच्या पातळाचे लोक आहेत, ते हीन नजरानं आमच्याकडे पाहतात.
पाहणारे लोक पाहतात.
कसं वाटतं त्यावेळेस ज्यावेळेस ते तुमच्याकडे असे हीन नजरेनं पाहतात? आता ते हीन न पाहतात याचा अर्थ तुम्ही मोठे झालात, पण तुम्हाला कसं वाटतं की एखादं
आता साहजिक आहे, आपण चिखलात जर दगड फेकला तर छेतोडे आपल्याच अंगावर उडणार आहे.
बरं.
त्याच्यापेक्षा हात जोडून लांब निघून.
म्हणजे समाजात जे वाईट प्रवृत्तीचे आहेत त्यांना बाजूला सरकून आपण पुढून निघून जायचं असं त्यांचं मत आलं. पण असं आहे की बऱ्याच वेळेस असं करत असताना तुम्हाला कधी तुमच्या अंगातली महिला तृतीयपंथीय बाजूला सोडून किंवा तृतीयपंथीयाचा झटका ज्याला म्हणतो ते पण दाखवावा लागतो, कसं कधी अशात आठवलं एखादा प्रसंग की तुम्हाला ते तसं व्हावं लागलं?
होतच राहतं. कसं आहे माहिती आहे का, होतच राहतं. चिडचिडी सगळ्यामध्ये असते. विषय कसा राहतो, जर आम्ही कोणाला छेडत नाही, तुम्ही कशाला छेडता आम्हाला? जर आम्हाला छेडल्याच्या नंतर आम्ही कसं सोडणार?
बरं.
गोष्ट साहजिक असते ना.
मग काय करतात तसं छेडायचं म्हणजे ज्यावेळेस संताप येतो?
मग आम्ही टाळ्या वाजवतो, टाळ्या वाजवतो, शिव्या देतो, श्राप.
पहिले तर आम्ही हात जोडतो, त्यांना सांगतो, भाऊ आम्ही असे नाही तसे नाही
हां.
तसे नाही, हे नाही, ते नाही.
म्हणून पहिले सांगतो. मग जास्त केल्यानंतर टाळ्या विळ्या वाजून त्याला सरकुला बाजूला सरकते, मग ते बाजूला पडतात.
ते जे काही तुमचं रुद्र रूप असतं सगळे मिळून ज्यावेळेस घेरता आणि एकटं एकटं कोणी फारसं कोणाच्या वाटी जात नाही. तुमच्यातलं पाहिलं की तुम्ही टोळी टोळीनं किंवा दोघे दोघे, तिघी तिघी, चार चार जणी राहता आणि एकीवर जरी आलं तरी असं सगळं मिळून तिला घेरता आणि त्यावेळेस तुमचं रूप असतं ते देवीच्या पलीकडचं पाहणं असतं, अकराळ विकराळ रूप असतं. मग हे कसं करताय, काय ते मनातूनच येतं का तुम्ही त्यावेळेस तसे ते हावभाव करता, काय वाटतं तुम्हाला?
ते आम्हाला नाही का, देवीचं जे रूप राहतं ना, ते थोडंसं हे आमच्यामध्ये हे होऊन जातं,
संचारतं त्यावेळेस
हा संचार
संचारतं आणि ते आम्हाला काहीच भान राहत नाही. आमच्यासमोर कोण आहे ते पण कळत नाही. का की आम्ही कधी कोणाला छेडत नाही, दुखवत नाही, काही नाही. मग आमच्या मनामध्ये जे हे राहतो ना, भावना जे येतात ना, ते आम्ही फक्त देवीला हे करतात, तर मग ते विकराळ रूप अचानकच होऊन जातं.
हावभाव अशात कधी दाखवलं का कोणाला हे विक्राळ रूप एक महिना दोन महिन्यात, किंवा कधी असं जास्तीच्या वेळेला विक्राळ रूप दाखवायचं कारण पडतं, कुठल्या निमित्त असते?
नाही जास्त कोणाला ऐसा
नाही, जास्त तर असं तर कधीच दाखवत नाही, कधी दाखवलं पण नाही. परंतु जे डुप्लिकेट तृतीयपंथी किंवा जे फालतू रिकामे. आता बघा, आमचे गुरु जेवढं आम्हाला शिकवलतात ना, तेवढं बस आम्ही आमच्या गुरुच्या नियमाने चालतो. आता का आमच्यातले काही फालतू जे होते, आमच्या गुरूंनी सगळे इकडले हाकलून टाकले, काहून की रिकामे लोकं नको, जे डुप्लिकेट तृतीयपंथी खाली नकली तृतीयपंथी हे ते, म्हणजे मग सगळं विषय आता हे करून टाकला.
जालन्याला खाली करून टाकले, जे नकली नकली होते सगळं स्वच्छ केलं जालना.
बर. तुम्ही महिलामध्ये देखील वावरता, पुरुषातही वावरता, म्हणजे दोन्हीकडे तुमचं बॅलन्स असतं.
तर आता नवरात्रीच्या निमित्तानं जे नवरात्र साजरा करणार आहेत, महिला देखील तुमच्यासोबत असतात किंवा आवर्जून तुम्हाला बोलवतात कधी कधी गरब्याला, दांडियाला, तर काय सांगाल त्यांच्यासाठी की तुम्हाला योग्य वागणूक मिळते, नाही मिळते, किंवा कशी अपेक्षित आहे तुम्हाला समाजाकडून वागणूक?
हा, बोलायचं.
आम्हाला आता नवरात्रामध्ये एवढी चांगली वागणूक देतात. नवरात्रामध्ये हर एक व्यक्ती, हर एक लेडीज, जेंट्स आम्हाला घरी बोलवतो. साडी, मानपान व त्याच्यावर काही नेक वगैरे ठेवून खूप छान आम्हाला हे करतात. ज्यांना समजतं तेच लोकं आमच्यासोबत चांगलं नियमानं हे करून सगळ्या गोष्टी करून, कारण की त्या लोकांना माहिती राहतं नवरात्रामध्ये सगळे दलिंद्री दुःख हे ते, की एक किन्नर समाज जसं घरी आला ना, जशी देवी आपल्या घरी येते तसं किन्नर समाज हा त्या रूपामध्ये येतो, त्यांना पण कळतं.
तुमचं राहणीमान किंवा दिनचर्या कशी असते की सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत? तर साधारणतः काम आहेच आहे, बाहेर जाणं असेल किंवा येणं असेल, जे काय तुमचं रोजचं आहे, पण एवढं काही दिवसभर काम नसतं. मग अवांतर वेळेस तुम्ही विरंगुळा किंवा बाकीचे काही छंद जोपासता का?
आता सकाळी उठलं, चाय पाणी, नाश्ता वगैरे सगळं, अंघोळ, देवपूजा, त्याच्यानंतर
बर, देवपूजा पण?
हा, देवपूजा करते सकाळी उठले उठले.
हो, देवपूजा पण कंटिन्यू देवपूजा. त्याच्यानंतर मग देवपूजा झाली हे, मग नाश्ता पाणी करून सगळं, मग थोडंसं
देवघरात कोणते कोणते देव आहेत तुमच्या?
आमच्या देवघरात सगळे देव भेटतील, असं कोणता देव नाही की नाही भेटणार, सगळे देव.
आमची कुलदेवी.
<laughs> बरं, हे सगळे एकत्र कधी जमता तुम्ही? असं म्हणजे जसं एखादा सण उत्सव असतो तसं तुम्ही सगळे एकत्र जमता का कधी? जमत असेल तर ते कधी जमता?
आता होळी, दिवाळी किंवा हे सण, ते सण, आम्ही हर एक सणाला एकत्र होतो.
होळी, दिवाळी.
सगळे सण, ते कोणता पण सण असो, सगळे असे एकत्र होऊन असं सेलिब्रेशन करतो सगळा सण, कोणता पण.
सेलिब्रेशन, क्या बात! सेलिब्रेशन काय काय इंग्रजी वापरतायत ते त्यांचे त्यांना माहीत की आता कुठून शिकतात. आता शेवटी ही एक दैवी देणगीच असते किंवा त्या वेगवेगळ्या समाजात वावरतात, त्यामुळे कदाचित त्यांना या भाषा येत असाव्या. पण हे एक कौतुक आहे या समाजाचं की अपडेट होत आहे, नवीन काहीतरी शिकायची तयारी असते आणि पारंपरिक पद्धतीतून त्या बाहेर पडण्याचे प्रयत्न करत. हे करत असताना तुम्ही कधी शिक्षण घ्यावं असं वाटलं नाही का?
शिक्षण घ्यावं वाटतं सर, परंतु कसं आहे माहिती आहे का, त्या त्या ठिकाणी पण नाही, लहानपणीचं पण त्या ठिकाणी पण ना, जे शिक्षणाचं वय राहतं ना आमचं, त्या वयामध्ये आम्हाला तसे जे जनताकडून ते हे भेटत नाही.
हे आताच नाही, लहानपणी कधी नाही वाटलं? प्रतिसाद मिळत नाही. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही शाळेत जायचं म्हणता, ज्यावेळेस शिक्षण घ्यायचं म्हणता, ते बालपणातच तुम्हाला लोक खालच्या नजरेनं पाहायला सुरुवात करतात आणि मग तुम्ही आपोआपच त्या प्रवाहाच्या बाहेर पडायला जातात.
राईट.
असंच आहे ना ते. कधी खंत वाटत नाही का की पुढे परिवार नाहीये किंवा मुलं बाळं किंवा असं कधी मनाला हे टोचत असेल ना कधी, का नाही टोचत? काय करतात?
असं
नाही, कधीच टोचत नाही,
का नाही
कधीच टोचत नाही
काहीच नाही.
टोचत म्हणजे?
मनाला.
<clears throat> आता मुलं बाळ, आता आम्ही आमच्या गुरुचे जसे शिष्य आहे, आम्ही आमच्या गुरुचे जसे लेकरं आहे, तसे आम्हाला पण एक एक दोन दोन लेकरं तसे आहेत.
बर,
आता त्याच्यातच सगळं काही सहखुशी.
म्हणजे <laughs> म्हणजे जे काय पुढे आहेत ते तुम्हाला, त्यांना तुम्ही
लेकरं म्हणजे आमचे शिष्य.
हो ना,
आमचे शिष्य ते आमचे लेकरं, जसे आम्ही आमच्या गुरुचे शिष्य आहेत ना,
शिष्य बी है,
बर,
जसे लेकरं आहेत
लेकरं बी.
म्हणजे
तसे.
तसं.
जसं गुरूंनी तुम्हाला लेकरं म्हणून सांभाळलं, तसंच तुम्ही पुढे जे तुमचे शिष्य आहेत त्यांना तुम्ही लेकरं म्हणून सांभाळता, त्याच्यामुळे तुम्हाला ती
हा हा, तसंच आम्ही
जसं आम्हाला आमच्या गुरुनं मार्गदर्शन दिलं की ह्या वाईट रस्त्याला जायचं नाही, इकडे जायचं नाही.
बर.
आता आज आमच्यातले काही व्यक्ती होते जे रिकाम्या गोष्टी हे ते,
तिकडे जायचं नाही, बरोबर.
बरोबर.
त्या गोष्टीपासून आमच्या गुरूंनी त्यांना लांब केलं, आम्हाला जवळ केलं. का की आम्ही आमच्या गुरुच्या परंपरा आणि यांच्या रूलना चालत आहे.
मार्ग
कारण की गुरु शिष्य परंपरा ह्यामुळे लावलेली आहे की गुरु खरं मार्गदर्शन दाखवतो, सगळं चांगलं व्यवस्थित राहणं.
म्हणजे कुठेही गेलं तरी, कोणत्याही समाजात गेलं तरी गुरु हा शेवटी मार्गदर्शन देणारा, मार्गदर्शन करणारा असंच आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हो, राईट.
म्हणजे गुरुशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही, कसलाच पर्याय नाही,
पर्याय नाही.
म्हणजे कुठल्या समाजाला, कुठल्या जातीला, कुठल्या धर्माला गुरु असल्याशिवाय पर्याय नाही.
कसाच.
पर्याय बरोबर.
राईट.
बरं, मग तुमच्यात काही असे जे येतात सुरुवातीला, आता जसं म्हणलात तुम्ही की डुप्लिकेट, ते मग नंतर ओळखून बाहेर पडतात का? का तुम्हाला काढून द्यावं लागतात त्यांना? काय सांगताय तुम्ही?
वळखून बाहेर पडत नाही मतलब किंवा आपल्याला कळते ना. अब समजा की आपण तिघी चौघी सोबत राहते, सोबत बैठना उठना आहे. आता नवीन कोणी आलं तर आपल्याला लगेच कळणार नाही का? तसं आम्हाला समाजमध्ये आम्हाला लगेच कळते. ते आपल्यामध्ये कोणी असा आला, नवीन आला, ते डुप्लिकेट आहे, ते कोण आहे, सगळं जेव्हा तेव्हा कळते.
हे जे गुरूंकडून येतात, हे गुरूंकडून सगळे एकत्र येतात का वेगवेगळ्याचे वेगवेगळे गुरु असू शकतात ह्याच्यात?
नाही नाही, सगळ्याचे एकच गुरु असतात.
एकच.
आता तुमचे कोण, तुमच्या दोघींचे एकच गुरु आहेत का मग?
हा, आमचे दोघीच्या और जालन्यामध्ये जेवढे तृतीयपंथी आहे त्यांचे सगळ्याचे एकच गुरु आहे, काजल गुरु.
हां, जालन्यामध्ये सगळ्या त्यांचे गुरु.
बरं, आता किती गुरु किती असतील तुमच्यासारखे तृतीयपंथी जे काजल गुरूंचे इथं शिष्य आहेत?
ते 20-25, 20-25 असं.
मग आणखी दुसऱ्या गावात पण त्यांचे शिष्य असू शकतात का? का इथल्या पुरतेच आहेत ते गुरु म्हणून?
जालना जिल्ह्याचे जेवढे तृतीयपंथी आहे तेवढेचे गुरु काजल गुरु आहे.
बर,
मेन गुरु काजल गुरु.
काजल गुरु.
हो.
आणि मग हे जे काय करतात तुम्ही त्यांच्या आज्ञेनुसार, त्यांच्या सांगण्यानुसार हे सगळं
हा, त्यांच्या सांगण्यानुसार करतात
हो.
त्यांच्यावरून हे चालतंय.
आम्ही. बरोबर.
एक तृतीय पंथीयाचं आयुष्य कसं असतं, किती जरी संकट आली, कसे आले तरी एक आनंदानं जीवन जगायचं आणि गुरुने सांगितलेल्या मार्गावरच मार्गक्रमण करायचं असा तो विषय आहे. आणि तृतीयपंथी देखील तेच करतात. शेवटी त्यांचं म्हणणं देखील तेच आलं गुरुविन उद्धार नाही कुणाचा, गुरु हाच आपला उद्धार करणारा आहे. आणि सिमरनताई आज आपल्याकडे आल्या, त्यांनी त्यांच्या तृतीय पंथामधील परंपरा, त्यांच्यातले बरेच काही चांगले गुण, त्यांच्यात असणाऱ्या त्यांना समाजाकडून होणारी अवहेलना, ते सगळं त्यांनी आपल्याजवळ सांगितलं. आपण EDTVच्या वतीने, EDTVच्या दर्शकांच्या वतीने त्यांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.